नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बॉलिवूड अभिनेत्री Neena Gupta यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Neena Gupta यांनी इंडस्ट्रीमध्ये स्वतःला सिद्ध केलं असलं तरी आपल्या करिअरच्या सुरुवातीच्या दिवसांना उजाळा देत त्या व्यथा मांडतात. एकेकाळी अभिनेत्रीवर विद्रोही स्टार आणि बोल्ड अभिनेत्री असा टॅग लावण्यात आला होता. Neena Gupta यांचं फिल्मी करिअर खूप मोठं आहे. 1982पासून त्या इंडस्ट्रीमध्ये ॲक्टिव्ह आहेत. आज त्या स्टार अभिनेत्री असल्या तरी करिअरच्या सुरुवातीचा काळ त्यांच्यासाठी खूप कठीण होता. नुकतंच पंचायत 3च्या प्रमोशन दरम्यान एकदा त्या म्हणतात, मुंबईत आल्यानंतर 3 महिन्यातच मायानगरी सोडावी असं मला वाटत होतं. मी दिल्लीहून आल्याने मुंबईत राहायला मला फार त्रास होत होता. माझं शिक्षण झालेलं होतं, त्यामुळे पुन्हा दिल्लीत जाऊन PhD करावी असं मला वाटू लागलं. मुंबई मला कधी जवळ करणार नाही असंच वाटायचं. Neena Gupta पुढे म्हणाल्या, काहीतरी काम मिळेल या आशेने मी मुंबईत दिवस काढत होते. करिअरच्या सुरुवातीला पैशांची खूप गरज होती. पैशांसाठी ब्रिगेड भूमिका देखील केल्या. देवाकडे प्रार्थना केली, हे चित्रपट कधी रिलीज होऊ नये, पण आज एखादी भूमिका करायची की नाही हे मी ठरवू शकते. पण करिअरच्या सुरुवातीला मिळेल ते काम मी करत होते. Neena Gupta यांना बोल्ड अभिनेत्रीचा टॅग लावण्यात आला होता. याबद्दल त्या म्हणतात, बोल्ड अभिनेत्री असं लोक का म्हणतात हे मला माहीत नाही. मी साधी, सरळ, स्ट्रॉंग, ग्लॅमरस अशा अनेक भूमिका केल्या. मीडियाने माझी एक इमेज तयार केली. सिंगल मदर असूनही माझ्याबद्दल बोललं जात होतं. माझे निधन झाल्यावर बोल्ड Neena Gupta नाही रही अशा बातम्या प्रसिद्ध होऊ शकतात. पण आता या गोष्टींचा विचार करणं मी सोडलंय. मला याचा फारसा फरक पडत नाही. बॉलिवूड अभिनेत्री Neena Gupta सध्या चर्चेत आहेत. त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर स्वतःला सिद्ध केलं आहे. नीना या आपल्या सिनेमांसह वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतात. Neena Gupta यांचा जन्म 4 जून 1959 रोजी झाला असून त्यांनी दिल्ली विद्यापीठ आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून शिक्षण घेतलेलं आहे. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना वेड लावणाऱ्या नीना यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळालेला आहे. Neena Gupta या क्रिकेटर विविन अलेक्झांडर याच्याबरोबर रिलेशनमध्ये होत्या. त्यांच्या लेकीचं नाव मसाबा गुप्ता आहे. Neena Gupta म्हणतात, मी Vivek Mehra यांना भेटले त्यावेळी त्यांचं एक लग्न झालेलं होतं. तसंच त्यांना मुलंही होती. अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याने आम्ही कमल थेरपी घेतली. एक संवाद साधणं खूप गरजेचं होतं. स्वतःसोबत संवाद साधणंही गरजेचं असतं. मी भिंतीसोबतही बोलू शकते. रिलेशनशिपचा सल्ला देण्यासाठी मी योग्य व्यक्ती नाही. मी कायम चुकीच्या व्यक्तीला डेट केलं, असं त्या म्हणतात. त्यांची मुलगी मसाबा गुप्ताबद्दल बोलताना नीना म्हणतात, माझ्याकडून चूक झाली, पण ती मसाबाकडून होऊ नये असं मला वाटतं. त्यामुळे मधुमतेसोबत जेव्हा मसाबा रिलेशनशिपमध्ये होती तेव्हा तिची लिव्ह इनमध्ये राहण्याची इच्छा होती. पण या गोष्टीसाठी मी स्पष्ट नकार दिला आणि त्यांना लग्न करण्याचा आणि संसार थाटण्याचा सल्ला दिला.
Neena Gupta पुढे म्हणतात, फेमिनिझम वगैरे असं काही नसतं. पुरुष आणि स्त्रिया दोघेही समान आहेत. आता यावर विचार करण्याची किंवा विश्वास ठेवण्याची गरज नाही. त्यापेक्षा महिलांनी स्वतःसाठी पैसे कमवण्याची गरज आहे. महिलांनी स्वतःला दुय्यम समजण्याची गरज नाही. तुम्ही गृहिणी जरी असाल तरी ती खूप मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. ज्या दिवशी पुरुष बाळाला जन्म देतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने समानता येईल. Neena Gupta म्हणतात, महिलांना पुरुषांची जास्त गरज आहे. तरुणपणी मला 6 वाजता फ्लाईट पकडायची होती. त्यासाठी मी 4 वाजता घर सोडलं होतं. पण रस्त्यास खूप अंधार असल्यामुळे एक व्यक्ती माझा पाठलाग करू लागला आणि मी थेट घर गाठलं. त्यावेळी मला एका चांगल्या व्यक्तीची गरज होती. Neena Gupta लवकरच मेट्रो इन जिनो या सिनेमात दिसणार आहेत. या सिनेमात त्यांनी सारा अली खान, आदित्य रॉय कपूर, अली फजल आणि फातिमा सना शेखसोबत स्क्रीन शेअर केलेली आहे. तसेच राणी मुखर्जी यांच्या मिसेस चटर्जी वर्सेस नॉर्वे आणि विशाल भारद्वाज यांच्या Charlie Chopra and the Mystery of या सिरीजमध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. नीना यांनी 3 दशकापासून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं manoranjan केलं. 2018मध्ये प्रदर्शित झालेल्या मुल्क, वीरे दी वेडिंग, Badhaai Ho या चित्रपटांद्वारे त्यांनी पुन्हा हिंदी सिनेसृष्टीत पुनरागमन केलं होतं. Neena Gupta यांच्या Panchayat या TV सिरीजचा तिसरा भाग नुकताच प्रदर्शित झाला असून त्यांना विचारलं गेलं की तुम्ही अनेक भूमिका केलेल्या आहेत आणि त्या भूमिका तुम्ही जगताय, तुम्ही त्या आहात की काय असं वाटू लागतं, तर हे सगळं कसं जमतं, भूमिका जिवंत कसं ठेवता? यावर Neena Gupta म्हणतात, माझा एक फायदा आहे, जो म्हणजे माझा चेहरा अगदी सामान्य प्रकारचा आहे. मला खूप जण येऊन बोलतात की तू माझ्या बहिणीसारखी दिसते, माझ्या काकीसारखी दिसते, माझ्या आईसारखी दिसते आणि हे खूप आधीपासून मला बोलतात. Neena Gupta पुढे म्हणतात, मी बंगाली, साऊथ इंडियन, बिहारी, पंजाबी दिसू शकते, कारण देवाने मला असा चेहरा दिला आहे की त्याचा मला फायदा होतो, त्याचा तोटा पण होतो. मला टाईपकास्ट केलं नाही जायचं आणि मला भूमिका मिळत नसायच्या. एक काळ असा होता तेव्हा मला भूमिका मिळत नसायच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भूमिकेसाठी एकाग्रता असायला हवी. तुम्हाला तुमचे डायलॉग्स माहीत असायला हवेत. ज्या भाषा मला येत नाही त्याही मी शिकले. मला जर कोणती भाषा समजायला अवघड जायची तर मी आमच्या लेखकांना सांगायचे की व्हॉईस नोट मला पाठवा. तुमच्या सहकलाकारांचे डायलॉग तुम्ही ऐकले पाहिजेत. अनेकदा आपण त्यांचा विचार करत नाही. या गोष्टी खरं तर खूप महत्त्वाच्या आहेत, कारण आपल्या डोक्यात दिवसभर वेगवेगळे विचार सुरू असतात, असं नीना यांनी नमूद केलं. Neena Gupta यांच्या आईला आपल्या मुलीने हिंदी चित्रपटात काम करावं असं वाटत नव्हतं. Neena Gupta एका इव्हेंटमध्ये म्हणाल्या, माझ्या आईने हिंदी सिनेमाकडे त्या दृष्टीने पाहिलं नाही. तिने फक्त इंग्रजी सिनेमाला महत्त्व दिलं. 1982मध्ये जेव्हा मी आधारशिला या चित्रपटात पहिल्यांदा मोठ्या पडद्यावर दिसले तेव्हा मला वाटलं की कोणी काहीही म्हटलं तरी मला हेच करायचं आहे. नीना म्हणाले की सुरुवातीला त्यांना फक्त थिएटरशीच चिटकून राहायचं होतं. त्यानुसार त्यांना भूमिकाही मिळत गेल्या. कॉलेजमध्ये मला पुरुषी भूमिका मिळायच्या, कारण तिथे उपस्थित असलेल्या मुलींमध्ये मी सर्वात उंच असायचे.
पण मला स्त्रीपात्र करावंसं वाटायचं. पण मी हे दिग्दर्शकाला सांगू शकले नाही. Neena Gupta या बॉलिवूडमध्ये स्पष्टवक्ता अभिनेत्रींपैकी एक मानल्या जातात. कदाचित सुरुवातीच्या टप्प्यात त्यांना आज जी ओळख मिळाली आहे ती मिळाली नसेल. त्यांनी Badhaai Ho, Panchayat, शुभमंगल ज्यादा सावधान यासारख्या काही उत्कृष्ट प्रोजेक्टमध्ये काम केलेलं आहे. नीना यांचं वैयक्तिक आयुष्य नेहमी वादग्रस्त असायचं. वेस्ट इंडिजचा महान क्रिकेटपटू विवियन रिचर्ड्ससोबत लग्न न करता त्या गरोदर राहिल्या. समाजाची टीकाही त्यांना ऐकावी लागली. मात्र नीना यांनी याला आपली कधी कमजोरी बनू दिलं नाही. विवियन आणि नीना यांच्या पोटी मसाबा ही मुलगी जन्माला आली. Neena Gupta आणि क्रिकेटर vivian richards यांचं अफेअर जगजाहीर होतं. मसाबा गुप्ता ही या दोघांची मुलगी. मात्र विवियन यांनी नीना यांच्याशी लग्न केलं नव्हतं. मुलगी मोठी झाल्यानंतर बऱ्याच वर्षांनी Neena Gupta यांनी Vivek Mehra यांच्याशी लग्न केलं. पहिल्यांदा त्यांनी सोशल मीडियावर लग्नाचा फोटो शेअर केला होता. वयाच्या 54व्या वर्षी Neena Gupta यांनी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. मात्र अभिनेत्रीने पहिल्यांदाच त्याची झलक चाहत्यांसमोर शेअर केली होती. Neena Gupta यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.